Ravindra Jadeja विरुद्ध कपिल देव, त्र्याऐंशी सामन्यानंतर कोण आहे पुढे? तर या व्हिडिओमध्ये आपण चकित करणारे आकडेवारी जाणून घेणार आहोत. तर मित्रांनो, आपण पाहत आहात क्रिकेट मराठी. इंडियाचा स्टार ऑलराऊंडर रवींद्र जडेजा याने इंग्लंड दौऱ्यावरती आपल्या गोलंदाजीने छाप पाडली नाही, परंतु त्याने आपल्या फलंदाजीने छाप पाडलेली आहे. त्याने आतापर्यंत त्याने सहा डावामध्ये चार अर्धशतकासह तीनशे सत्तावीस धावा केलेल्या आहेत. अलीकडेच त्याने कपिल देव, शॉन पोलाक, शाकिब अल हसन या दिग्गजांच्या यादीमध्ये आपला समावेश केलेला आहे. सात हजार धावा आणि तीनशे विकेट्स घेणारा रवींद्र जडेजा हा ऑलराऊंडर ठरला आहे. याआधी शॉन पोलाक, कपिल देव, शाकिब अल हसनने हा कारनामा केलेला होता. तर भारताचा ऑलराऊंडर रवींद्र जडेजाची तुलना आता कपिल देवशी केली जाते. कपिल देव फास्ट बॉलर होता, रवींद्र जडेजा हा स्पिनर आहे. यांची तुलना होऊ शकत नाही. परंतु आता लोक कपिल देवशी रवींद्र जडेजाची तुलना करू करत आहेत. तर आपण पाहूया त्र्याऐंशी सामन्यानंतर कपिल देव आणि रवींद्र जडेजा यांच्यामध्ये साम्य काय आहे, त्र्याऐंशी सामन्यानंतर यांच्यामध्ये कोण पुढे आहे हे आपण पाहूया. तर रवींद्र जडेजाने त्र्याऐंशी सामन्यामध्ये तर रवींद्र जडेजाने त्र्याऐंशी सामन्यामध्ये तीन सातशे सत्त्याण्णव धावा केलेल्या आहेत. तर कपिल देवच्या थोडे पुढे थोडेच पुढे आहे रवींद्र जडेजा. कपिल देवने कपिल देवने त्र्याऐंशी सामन्यामध्ये तीन हजार चारशे शहाऐंशी धावा बनवल्या होत्या. तर विकेटच्या बाबतीत त्र्याऐंशी सामन्यानंतर रवींद्र जडेजाच्या नावावरती तीनशे सव्वीस विकेट आहेत, तर कपिल देवच्या नावावरती तीनशे विकेट्स आहेत. तर येथे रवींद्र जडेजा कपिल देवच्या पुढे आहे. तर पाच विकेट, एका डावामध्ये पाच विकेट हॉल घेण्याच्या बाबतीमध्ये कपिल देव हा रवींद्र जडेजाच्या पुढे आहे. रवींद्र जडेजाने पंधरा वेळा फाईव्ह विकेट हॉल घेतलेला आहे, तर कपिल देवने त्र्याऐंशी सामन्यामध्ये एकोणीस वेळा फाईव्ह विकेट हॉल कपिल देवने घेतलेला आहे. तर रनाच्या बाबतीत रवींद्र जडेजा हा अव्वल आहे. विकेटच्या बाबतीत ही रवींद्र जडेजा अव्वल आहे आणि पाच विकेट घेण्याच्या बाबतीत कपिल देव हा रवींद्र जडेजाला मागे टाकतो. तर या दोघांची तुलना करणे अशक्य आहे, परंतु आताचे लोक, आताचे एक्सपर्ट्स त्यांची तुलना करतात, म्हणून आपण आकडेवारी सांगितलेली आहे. तर व्हिडिओ आपणास आवडला असेल तर लाईक करा आणि आपण चॅनलवरती नवीन असाल तर आमचा युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.